kudal तालुक्यातील आंब्रड येथील श्री भगवती देवी माध्यमिक विद्यालय येथे श्री भगवती देवी गोंधळ उत्सवानिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम राबविण्यात आला. शाळेमध्ये बहुविध कौशल्य विकास उपक्रमाअंतर्गत शिकविण्यात येणाऱ्या खाद्यपदार्थ निर्मिती व व्यावसायिक अभ्यासक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले विविध खाद्यपदार्थांची विक्री करण्यासाठी गोंधळाच्या निमित्ताने एक छोटासा स्टॉल उभारण्यात आला. या उपक्रमामागील मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमधील सुप्त कौशल्यांचा विकास करणे, त्यांना प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याची संधी देणे, तसेच व्यावसायिक व व्यावहारिक ज्ञान मिळवून देणे हा होता. यातून विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेले खाद्यपदार्थ थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवून विक्री केल्याने त्यांना व्यवहार ज्ञान, आत्मविश्वास आणि उद्यमशीलतेचा अनुभव मिळाला. आजच्या स्पर्धात्मक युगात नोकरीपेक्षा स्वतःचा उद्योग व्यवसाय उभारून आत्मनिर्भर होणे महत्त्वाचे असल्याचे मत शिक्षक स्वप्नील खांबल यांनी व्यक्त केले.
नमस्कार. आज श्री भगवती देवीच्या गोंधळोत्सवानिमित्त श्री भगवती देवी माध्यमिक विद्यालय आंब्रड या प्रशालेमध्ये जे बहुविध व्यावसायिक उपक्रम जे राबवले जातात, बहुविध कौशल्य विकास उपक्रमाअंतर्गत जे खाद्यपदार्थ बनवणे, त्याच्यानंतर इलेक्ट्रिशियन, वेल्डिंग असे जे व्यावसायिक अभ्यासक्रम शिकवले जातात आणि त्या अभ्यासक्रमाच्या अंतर्गत आपल्या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थ बनवलेले आहेत आणि त्या पदार्थांची विक्री करण्यासाठी आज आपण या ठिकाणी गोंधळोत्सवानिमित्त एका स्टॉलचं आयोजन केलेलं आहे. आणि जेणेकरून हा अभ्यासक्रम प्रशालेमध्ये शिकवण्यामागचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांच्या अंकी जी स्वकौशल्य आहेत त्या कौशल्यांचा विकास करणं आणि त्याचबरोबर त्या पदार्थांची विक्री करणं, त्यातून त्यांना व्यावहारिक कौशल्य देखील अवगत होतं. आणि त्याचबरोबर सध्याच्या युगामध्ये नोकरी करण्यापेक्षा व्यवसाय करून स्वतःच्या पायावरती उभं राहणं हा त्यामागचा महत्त्वाचा उद्देश आहे. स्वतः उद्योग व्यवसाय करून रोजगाराच्या संधी स्वतः जर मुलांनी निर्माण केल्या तर ते कमी वयामध्ये लवकर यश संपादन करू शकतात आणि आत्मनिर्भर होऊ शकतात. हाच आपल्या या प्रशालेचा मुख्य उद्देश आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांनी बनवलेले जे खाद्यपदार्थ आहेत ते खाद्यपदार्थांची विक्री या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी स्टॉल मांडून आपण थेट ग्राहकांपर्यंत मुलांनी जे काही कलागुण अवगत केलेले आहेत ते त्यांच्या पालकांपर्यंत, गावामध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा त्यामागचा उद्देश आहे.
लहान वयातच जर विद्यार्थ्यांनी स्वतः रोजगार निर्मितीची दिशा निवडली तर ते यशस्वी व स्वावलंबी नागरिक बनू शकतात, असेही ते म्हणाले. विद्यार्थ्यांनी या उपक्रमातून आत्मसात केलेली कला, गुण व कौशल्ये पालकांपर्यंत आणि संपूर्ण गावापर्यंत पोहोचावीत हा देखील या स्टॉल मागील उद्देश असल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले.
नमस्कार, माझे नाव दिशा दत्ताराम राऊळ. मी इयत्ता 9वी शिकते. माझ्या शाळेचे नाव श्री भगवती देवी माध्यमिक विद्यालय आंब्रड.
आज आंब्रड गावचा गोंधळ उत्सव आहे. तेथे आमच्या शाळेने स्टॉल लावला आहे. त्यामध्ये आम्ही मुलांनी शेंगदाण्याची चिक्की आणि खारवलेले शेंगदाणे असे वेगवेगळे पदार्थ बनवले आहेत. तर यामधून आम्हाला मुलांना असं व्यावहारिक वेगवेगळं ज्ञान मिळतं. त्यामध्ये आमच्यातील काही विद्यार्थी व्यावसायिक होऊ शकतात, वेगवेगळे मोठमोठे बिझनेसमॅन होऊ शकतात. त्यामुळे आमच्या राठोड सरांनी ही संधी आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. आणि त्याचबरोबर हे चिक्की किंवा खारवलेले शेंगदाणे असे पदार्थ आम्हाला बहुविध कौशल्य विकास या संस्थेने आम्हाला स्किल ऑन व्हील या उपक्रमाअंतर्गत वेगवेगळ्या पद्धतीने दिले आहे. त्याबद्दल मी त्या संस्थेचे आभारी आहे.
नमस्कार, मी वाळके बोलते. आज भगवती विद्यालय माध्यमिक शाळेमध्ये माझी नववीमध्ये मुलगी शिकत असून मुलीने माझे जे आज चिक्की, मुलांनी जे आज हे केले आहे, लाडू फराळ ठेवलेला आहे. गोंधळानिमित्त जे पदार्थ वेगवेगळ्या प्रकारचे जे केले आहेत त्यांना तुम्ही प्रोत्साहन देऊन.
या सगळ्यांना माझा नमस्कार. श्री भगवती देवी माध्यमिक विद्यालय या शिक्षण संस्थेने यावर्षी जो हा उपक्रम केलेला आहे तो खूप चांगला आहे. तो उपक्रम बघून मला खूप चांगलं वाटलं. सर्वांना खूप धन्यवाद आणि सर्वांची.
या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र राठोड, स्वप्नील खांबल, नैना हरमलकर तसेच शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले. Viraj Gosavi, Maharashtra Live News, Sindhudurg.